महाराष्ट्रात ठाण्यात राहिल्यानंतर तर आता त्यांच्या घरातल्या काही जणांना तेलुगू नीट येत नाही, पण marathi अतिशय उत्तम, अगदी तुमच्या माझ्यासारखं.
असं मम्मी marathi बोलायची तर मग ते आम्हाला आमची लँग्वेज नंतर आली, पहिलं marathi आली. हे माझे मिस्टर आहेत, हे उत्तराखंडचे आहेत.
नमस्कार. राजास जी महाली सौखे कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या.
महाराष्ट्रात राहून आम्हाला आता मुलांना पण आम्ही मराठीत शिकवतो, मुला मुलांशी पण मराठीतच बोलतो आणि सगळ्यांना सवय मराठीची आहे. तर आता महाराष्ट्र आमचं <laughs> फिक्स आहे. <laughs> महाराष्ट्रात आम्ही झालोय, महाराष्ट्रीयन झालोय.
आजी आजोबांसोबत बोलायला लागायचं म्हणून त्यांना marathi जास्त कळायचं नाही, म्हणून त्यांच्याबरोबर म्हणजे संवाद करायचा म्हणून आम्हाला तेलुगू शिकावं लागलं.